नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Gov job update या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. तर आपण आज policebharati2024-25 बद्दल जे रिक्त जागांचा अहवाल घटक वाईज ज्या जागा जाहीर झालेल्या आहेत त्या आपण आज पाहणार आहोत. तर बघा, मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं, तर रिक्त जागांचा अहवाल आता लवकरच जारी होणार आहे आणि तो झालेला आहे आणि आता लवकरच पोलीस भरतीलाही सुरुवात देखील होणार आहे. तर बघा, आपण ह्या ज्या जागा आहेत येथे पूर्ण या पोलीस शिपाई असेल, जसं चालक पोलीस शिपाई, पोलीस शिपाई बॅट्समन, कारागृह अजून बाकी आहे, तो एक नंतरचा वेगळा विषय आहे, त्याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवूया. त्या काही जागा अजून जाहीर झालेल्या नाही आहेत. SRPF आहेत, अशा 4 घटकांच्या जागा या जाहीर झालेल्या आहेत. तर तिथे आपण पाहूया की घटक वाईज, शहर वाईज कुठे किती जागा आहेत, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा मित्रांनो, ह्या ज्या ज्या जागा रिक्त जागांचा जो अहवाल आहे त्या 1 जानेवारी 2024 ते 31/12/2025 पर्यंतच्या रिक्त जागा व संभाव्य रिक्त जागा अशा येथे जाहीर झालेल्या आहेत. तर याच्यामध्ये ह्या ज्या आता जागा दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये अजून वाढ होऊ शकते, कारण अजून ज्या पुढच्या संभाव्य रिक्त जागा किंवा अंतर्बदली, जिल्हा अंतर्बदलीच्या जागा ज्या आहेत त्या अजून ऍड व्हायच्या बाकी आहेत आणि कारागृहाचा ह्या घटकच्या जागा देखील अजून बाकी आहेत. तर त्यामुळे अजून जागांमध्ये इथे वाढ होऊ शकते. तर त्यासाठी ही भरती खूप महत्त्वाची होणार आहे. तुम्हाला त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ खूप खास होणार आहे. तर बघा, आपण घटक वाईज जागा पाहून घेऊया. तर इथे बघा, मुंबई शहर इथे पोलीस शिपाईच्या 2459 जागा इथे मंजूर झालेल्या आहेत. एकूण जागा इथे पोलीस शिपाईला, चालक पोलीस शिपाईला जागा 0 जागा आहेत आणि बॅट्समनला देखील 0 जागा आहेत. एकूण जागा इथे 2459 जागा इथे जाहीर झालेल्या आहेत. ठाणे शहरसाठी 867 जागा, नवी मुंबईसाठी 88 जागा, मीरा भाईंदरसाठी 924 जागा, पुणे शहरसाठी 885 जागा, पिंपरी चिंचवड 356 जागा, तसंच पुढे सोलापूर शहरसाठी 61 जागा आणि नाशिक शहरसाठी 0 जागा आहेत. पण ही काही त्रुटी आहे, येथे आंतरबदली जिल्ह्याच्या जागा येथे रिक्त जागा येथे भरल्या जाणार आहेत. तर ही त्रुटी इथे नंतर ह्या जागा इथे वाढ होणार आहे, त्यामुळे तुम्हाला लवकरच नवीन जे अपडेट परिपत्रक आहे ते बघायला मिळणार आहे. तर बघा, छत्रपती संभाजीनगर शहरसाठी 150 जागा, अमरावती शहरसाठी 34 जागा, तसंच पुढे नागपूर शहरसाठी 398 जागा, लोहमार्ग मुंबईसाठी 743 जागा, ठाणे ग्रामीणसाठी 151 जागा, तसंच पुढे रायगडसाठी 98 जागा, पालघरसाठी एकूण 123 जागा, सिंधुदुर्गसाठी एकूण 88 जागा, रत्नागिरीसाठी 99 जागा, पुढे तसंच कोल्हापूरसाठी 88 जागा, पुणे ग्रामीणसाठी 69 जागा, सातारासाठी 0 जागा आहेत. ते अपडेट होऊन येईलच. सांगलीसाठी 36 जागा, परत सोलापूर ग्रामीणसाठी 90 जागा, नाशिक ग्रामीणसाठी 172 जागा, अहिल्यानगर एकूण 93 जागा, जळगावसाठी 171 जागा, धुळे जिल्ह्यासाठी 137 जागा, नंदुरबारसाठी 0 जागा आहेत. तसंच पुढे बघा, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणसाठी 53 जागा, जालनासाठी 154 जागा, बीडसाठी 174 जागा मंजूर झालेल्या आहेत. तसंच पुढे धाराशिव जिल्ह्यासाठी 153 आहेत. तसंच पुढे अमरावती ग्रामीण 214, अकोला 161, वाशिम 48. पुढे बघूया, बुलढाण्यासाठी 129 जागा आहेत, यवतमाळसाठी 161 आहेत, नांदेडसाठी 161 आहेत, यवतमाळसाठी 161 आहेत, नांदेडसाठी 199 आहेत, लातूरसाठी 46 आहेत, परभणीसाठी 97 आहेत, हिंगोलीसाठी 37 आहेत. तसंच पुढे नागपूर ग्रामीण 98 जागा, भंडारासाठी 52 जागा, चंद्रपूर 215 जागा, वर्ध्यासाठी 127 जागा, गडचिरोलीसाठी 410 जागा आहेत, गोंदियासाठी 97, लोहमार्ग पुणे याच्यासाठी 54 जागा आहेत, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर 93 जागा, लोहमार्ग नागपूरसाठी 15 जागा, अशा एकूण इथे 11,167 जागांचा ह्या आपल्या पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस चालक, शिपाई आणि बॅट्समनसाठी जागा या जाहीर झालेल्या आहेत. पुढे SRPFच्या देखील त्यांनी जाहीर केलेल्या आहेत, त्या देखील आपण पाहूया. इथे जवळजवळ त्यांनी 49 घटकावाईज शहराच्या जागा इथे त्यांनी दिलेल्या आहेत. तर तसेच आपण पुढे पाहूया. आपण आता पुढे पाहणार आहोत 1 जानेवारी 2024 ते 31/12/2025 या कालावधीत सशस्त्र पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती आपण आता पाहणार आहोत. तर बघा, येथे गट क्रमांक 1 पुणेसाठी 0 जागा आहेत, गट क्रमांक 2 पुणेसाठी 0 जागा आहेत, गट क्रमांक 3 जालनासाठी 0 जागा, गट क्रमांक 4 नागपूरसाठी 0 जागा, गट क्रमांक 5 दौंड याच्यासाठी 24 जागा उपलब्ध आहेत.
तसेच गट क्रमांक 6 धुळेसाठी 19 जागा आहेत. गट क्रमांक 7 दौंडसाठी 69 जागा आहेत. गट क्रमांक 8 मुंबईसाठी 77 जागा आहेत. गट क्रमांक 9 अमरावतीसाठी 32 जागा आहेत. तसंच पुढे गट क्रमांक 10 सोलापूरसाठी 15 जागा आहेत. गट क्रमांक 11 नवी मुंबईसाठी 6 जागा, गट क्रमांक 12 हिंगोलीसाठी 13 जागा, तसेच पुढे गट क्रमांक 13 गडचिरोलीसाठी 4 जागा, गट क्रमांक 14 औरंगाबादसाठी 25 जागा, गट क्रमांक गोंदिया 15 गोंदिया 0 जागा आहेत. गट क्रमांक 16 कोल्हापूरसाठी ह्या 02 जागा आहेत. गट क्रमांक 17 चंद्रपूरसाठी 251 जागा आहेत. गट क्रमांक 18 काटोल नागपूर याच्यासाठी 215 जागा आहेत आणि गट क्रमांक 19 कुसडगाव अहिल्यानगर 293 जागा आहेत. अशा एकूण इथे 1043 जागा दाखवलेल्या आहेत आणि आंतरजिल्हा बदलीने रिक्त पदे हे 1350 जागा आहेत. अशा एकूण मिळून जवळजवळ 2393 जागा ह्या SRPF मध्ये जाहीर झालेल्या आहेत. म्हणजे जर पोलीस कॉन्स्टेबल आणि SRPFच्या जर जागा मिळून बघितल्या तर टोटल ह्या 13,560 जागा ह्या मंजूर झालेल्या आहेत आणि याच्यामध्ये अजून वाढ होऊ शकते. म्हणजे ही भरती जवळजवळ 15,000 ते 16,000 पदांची होणार आहे. तर त्यामुळे अजून कारागृहाचे येथे जागा ॲड व्हायच्या बाकी आहेत. म्हणजे ती भरती नक्कीच पदांची इथे वाढ होणार आहे. भरती खूप खास होणार आहे. त्यासाठी तुम्ही जिद्दीने प्रयत्न करा आणि या भरतीमध्ये तुम्ही वर्दी नक्की मिळवा. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.